गुरु आणि विद्यार्थ्याचं नातं हे पवित्र असतं, मात्र या नात्याला हरताळ फासण्याचं काम एका शिक्षिकेने केलंय. एका महिला शिक्षिकेने वर्गामध्येच आपल्या विद्यार्थ्याशी चक्क लग्न केलंय. पायल बॅनर्जी असं संबंधित शिक्षिकेचं नाव असून सध्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता या वादाला सुरुवात झाली आहे. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बंगालमधील मौलाना आझाद युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी या कॉलेजमधील अप्लाइड सायकोलॉजी विभागाच्या प्रोफेसर असणाऱ्या पायल बॅनर्जी यांचा सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये त्या पहिल्या वर्षी शिकणाऱ्या विद्यार्थ्यासह लग्न करताना दिसत आहेत. संबंधित महिला प्रोफेसर या व्हिडिओमध्ये नववधूप्रमाणे सजलेल्या दिसत आहेत. तसेच गळ्यात हार घालून विद्यार्थी त्यांच्या भांगेमध्ये कुंकू भरताना दिसून येतोय. या व्हिडिओच्या व्यतिरिक्त एक हस्तलिखित विवाह नोंदणी प्रमाणपत्र देखील व्हायरल होत आहे. यामध्ये 3 साक्षीदारांसह विद्यार्थी आणि शिक्षिकेच्या सह्या देखील आहेत. या घटनेमुळे वाद निर्माण झाल्यानंतर युनिव्हर्सिटीने त्या शिक्षिकेवर कारवाई केली असून शिक्षिकेला सक्तीच्या सुट्टीवर पाठवण्यात आलंय. दरम्यान वाद निर्माण झाल्यानंतर संबंधित शिक्षिकेने आपली बाजू मांडली आहे. हे लग्न खरं नव्हतं, तर नवीन वर्षामध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पार्टीसाठी बनवण्यात आलेल्या एका नाटकाचा व्हिडिओ होता, असा दावा आता डॉक्टर पायल बॅनर्जी यांनी केलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने व्हायरल झाला असून आपल्याला बदनाम करण्याचा कट रचण्यात येतोय, असं देखील पायल बॅनर्जी यांनी स्पष्ट केलंय.